नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज आपण जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी जी आहे, मुख्यमंत्र्यांनी ते जे माजी मुख्यमंत्री होते तेव्हा त्यावेळेस सांगितलं होतं त्यांनी, आणि ही शेतकऱ्यांना सुद्धा माहीत आहे की पाचेगाव या ठिकाणी त्यांची सभा झाली होती, अशी पाहणीसुद्धा शेतकऱ्यांची केली होती. त्यावेळेससुद्धा त्यांनी सांगितले होते की आम्ही सगळ्याचे शेतकऱ्यांचे कर्जमाफी करू व ओला दुष्काळ जाहीर करू, पण आमची सत्ता नाही, असे त्यांनी सांगितले होते. पण आता 2025मध्ये त्यांचे जे सांगितलं होतं त्याच नियमाने आज त्यांची सत्ता असूनसुद्धा त्यांनी कोरा कागद शेतकऱ्यांचा केलेला नाही. त्यांच्यावर जी कर्जबाजारी आहेत, अजून पीकसुद्धा पूर्ण गेलेलं आहे शेतकऱ्यांचे. आमच्यासोबत शेतकरी आहेत या ठिकाणी आणि त्या शेतकऱ्यांची आपण अर्धनग्न होऊन बसलेले आहेत. जिंतूर तालुक्यातील जालना फाटा या ठिकाणी वसंतराव नाईक या ठिकाणी
आपला शेतकरी पावसानं हतबल झालेला आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी असं स्टेटमेंट दिलं होतं की एकदा एका सभेमध्ये की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू आमचं सरकार आल्यानंतर. मग आता त्यांचं सरकार येऊनही बरेच दिवस झाले, मग आता सातबारा कोरा करायला काय प्रॉब्लेम येते का? या देशात नुसतं जय जवान आणि जय किसान या असे प्रॉब्लेम घेऊन मी इथं बसतो. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.
तुमची मागणी होईपर्यंत तुम्ही इथे किती वेळ असं बसणार आहे?
हे मुदत आंदोलन.
या ठिकाणी कर्जमाफीसाठी शेतकरी या ठिकाणी बसलेले आहेत. मी रहीम शेख, N24 Jintur news सोबत.